नमस्कार, आज मी बनवलं आहे गाजराचा हलवा नैवेद्यामध्ये. गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गाजर. गाजर खिसून घेतलेलं आहे मी. नंतर थोडेसे माझ्याकडे जे होते ते ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तूप घातलेलं आहे. कढई गॅसवर ठेवून गॅस चालू केलेला आहे. कढईमध्ये तूप घातलेलं आहे. ड्रायफ्रूट्स थोडं 1 मिनटासाठीच गरम करून घेतलेलं आहे, खूप काही नाही, 1 मिनटासाठी. त्याच तुपात किसलेला गाजर परतून घेतलेला आहे. दूध घातलेलं आहे, फुल फॅट दूध आहे, दूध घातलेलं आहे. त्यामध्ये दूध घालून एक 5 मिनटं शिजवलेलं आहे त्याला. त्यानंतर ॲड केलेलं आहे साखर. साखरनंतर थोडासा कलर ॲड केलेला आहे मी आणि वेलची पावडर. मग जे गरम करून घेतलेलं होतं ड्रायफ्रूट्स ते घातलेलं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ थोडंसं लागणारच, त्याच्याशिवाय गोडवा उठून येत नाही. वरून आणि थोडं तूप घातलेलं आहे आणि हा तयार झाला आमचा गाजरचा हलवा.